फरक पडलाय हे त्या ताईच्या तोंडूनच ऐकावं तुम्ही. ताई, तुझं नाव सांग.
गौरी राहुल मस्के.
आणि तुला हे मी कशासाठी अमृत ज्यूस दिलं होतं?
पांढरे चट्टे होते पाय.
पांढरे चट्टे. आणि पांढरे चट्टे तुझ्या दोन्ही पायावर होते का एका पायावर होतं?
दोन्ही.
दोन्ही पायावर होतं. मग तिची मम्मीच सांगेल की तिच्यापेक्षा तिची मम्मी बोलू शकते की किती तिथे तिला फरक पडलाय ते. ताई, तुम्ही सांगा की तिला किती फरक पडलाय.
आम्ही हे ज्यूस चालू केल्यापासून तिला जवळजवळ पन्नास टक्के फरक पडलाय. आणि असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे हा पांढऱ्या चट्टे जातच नाही, पण हे अमृत ज्यूस चालू केल्यापासून त्याची वाढ पण नाही झाली आणि रिझल्ट पण खूप छान आलाय.
म्हणजे एका पायावरचं, उजव्या पायावरचं तर कोड पूर्ण गेलेलं आहे आणि डाव्या पायावर आहे ते प्रमाण कमी कमी होत चाललेलं आहे, है की नाही?
पूर्ण गेले. हा, आणि एका पायावरच राहील, कमी कमी होत चालले. हो,
तुम्ही ते कसं कसं देत होता तिला?
ते गोमट पाण्यातनं देत होतो.
पाच एम एल, है की नाही?
हो, पाच एम एल संध्याकाळी, पाच एम एल.
पाच एम एल सकाळी, पाच एम एल संध्याकाळी, बरोबर का नाही?
हो,
म्हणजे हा रिझल्ट बघून तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आहे.
मग तुम्ही हा रिझल्ट तुमच्या मुलीला,
आणि मला वाटतं हे सगळ्यांनी अमृत ज्यूस घेऊन बघावं. ह्या शक्यतो बरेच लोक म्हणते पांढऱ्या कोडवर किंवा पांढऱ्या आजारावर याला काही औषध नाही, पण मी शंभर टक्के सांगू शकते.
म्हणजे डॉक्टरांनी तुम्हाला जसं सांगितलं होतं की औषध नाही, पण तरी पण आपल्या या रियांश कंपनीचं अमृत ज्यूस तुम्ही वापरलं तर तुमच्या कन्येला छान रिझल्ट आलेला आहे.
हो, नाही, पण मी सांगते. हो. हम्म. हो.
तर हर हर रियांश घर घर रियांश, हर हर रियांश घर घर रियांश.